हाय, हॅलो, नमस्कार. रेड चिली रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी बटाटा खिचडी. अतिशय झटपट आणि स्वादिष्ट अशी रेसिपी आहे ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला subscribe नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे 5 बटाटे घेतलेले आहेत. ते आपल्याला पूर्ण सालून घ्यायचे आहेत. साल काढून घेतल्यानंतर आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि जाडसर असे किसून घ्यायचे आहेत. इथे सर्व बटाटे मी किसून घेतलेले आहेत. आता आपल्याला ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि निथळून घ्यायचे आहेत. आता एका कढईमध्ये मी तूप गरम करून घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यात आपल्याला 1 चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे छान तडतडल्यानंतर आपल्याला त्यात मिरची बारीक चिरून घालायची आहे. मिरची छान फ्राय झाल्यानंतर आपल्याला सर्व किसलेले बटाटे त्यात घालून छान परतून घ्यायचे आहे. जिरे तुम्हाला चालत नसल्यास तुम्ही अवॉइड करू शकता. त्यात चवीनुसार सेंधव मीठ टाकायचं आहे. मीठ छान हलवून झाल्यानंतर आपल्याला त्यावर झाकण ठेवून एक 5 मिनटं वाफ येऊ द्यायची आहे, जेणेकरून बटाटा छान वाफला जाईल. 5 मिनिट झालेले आहे. आपला बटाटा छान शिजलेला आहे. बटाटा पूर्ण वाफल्यानंतर त्यात आपल्याला जाडसर दाण्याचा कूट मिक्स करायचा आहे. अंदाजे 3 चमचे दाण्याचं कूट मी इथे वापरलेलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. एक 5 मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. इथे आपली उपवासासाठी बटाटा खिचडी तयार झालेली आहे.